महानगरपालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मीटिंग बोलवलेली होती. त्यासाठी आमचे पक्षनिरीक्षक लतीफभाई तांबोळी, आमदार इद्रिसभाई नायकवडी आणि सगळेच पदाधिकारी यांनी मिळून आज कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनी आपापले उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे त्या अनुषंगाने चर्चा झाली. प्रचार कसा करायचा, त्याचबरोबर युती झाली तर काय, नाही झाली तर काय याविषयी चर्चा झाली. आजच्या घडीला युती व्हावी अशी सर्वांची इच्छा आहे, परंतु योग्य जागा मिळाल्या तर युती होईल, नाही मिळाल्या तर वीस प्रभागामध्ये अठ्ठ्याहत्तर नगरसेवक उभा करण्याची आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज जे काय पुढील निवडणुकीपर्यंत काय व्यूहरचना असावी, काय करावं याविषयी आमची इथे या ठिकाणी चर्चा झालेली आहे. उद्या अजितदादा मिरजमध्ये येत आहेत. पंधरा ते सोळा नगरसेवक, माजी नगरसेवक वेगवेगळ्या पक्षातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतायत. दादांचं नेतृत्व त्यांना भावलेलं आहे आणि दादांच्यासारखा नेता की जो शहराचा विकास करेल, निधी देईल याची त्यांना खात्री आहे आणि त्यामुळं दादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्या दृष्टिकोनातून उद्या त्यांचे पक्षप्रवेश आणि मेळावा पार पडेल आणि इथून पुढं आमचं उद्यापासून रणशिंग फुंकलं जाईल की महापालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा महापालिकेवर लागला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू.